नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज आहे गोकुळाष्टमी. तर गोकुळाष्टमी म्हणजे आज दहीहंडी आहे. रात्री 12 वाजता कृष्णाचा जन्म झाला आणि आज दहीहंडी. तर बघा आमच्या घरी ना पाहुणे आलेत, मी तुम्हाला दाखवते. हा आहे आमचा पाहुणा. नाव सांग, नाव सांग, तुझं नाव काय आहे?
माझं नाव कार्तिक.
हं? पप्पाचं नाव?
पप्पा.
काय आहे नाव पप्पाचं?
पप्पा.
अरे पप्पाचं नाव काय आहे तुझ्या?
हं?
पप्पाचं नाव काय आहे?
ओ पप्पा.
आकाश मस्के.
आकाश मस्के.
शाळेत जातो का? कितवीला आहे?
छोट्या गटात.
बघा कसा हुशार आहे. हुशार आहे ना तू? हा माझ्या जावचा नातू आहे, म्हणजे माझा पण नातूच आहे. बसलाय आता, आले ती 2 दिवस, त्यांना सुट्ट्या येत्या म्हणून, त्याच्यामुळं ते आले तिकडं. म्हणलं चला एक व्हिडिओ टाकावा आपला त्याच्याबरोबर, म्हणून व्हिडिओ काढलाय. मांजर काय बघा खेळती. ह्या का इथं मांजर कशी खेळायली, दिसणार नाही एवढी, पण इथं आहे, लपून बसली. थांबा तुम्हाला दाखवते. ह्या का बघा, दिसली का कशी बसली या? अशीच लपून बसती हो मांजर. तिला ना सारखं हुडकावं लागतंय. काम झालं का तुमचं? नाश्ता, चहा, पाणी? तर माझं पण झालं बघा, चहा वगैरे पिले. आता घरं वगैरे आवरायचे. पोरावानी मरणाचा राडा करून ठेवला. दोघं बहीण भावंड इथे सगळे खेळणी वगैरे सगळ्या रानात खेळणी करून ठेवते ती बघा. तुम्हाला दाखवते किती हवा का पसारा केलाय. हवा का अशीच खेळणी कुठं काय सगळं टाकतात, खाली करते ती पसारा. लय आगाव आहे ती पोरं. होय पांडू कसा हसतोय बघा, कसा मुरमुसा हसतोय, दिसला का? हाय कर, हाय कर आपल्या यूट्यूब फॅमिलीला. हसतोय, हसायला लागलाय. आता स्वयंपाक करायचा आहे मला पण. तर म्हणलं व्हिडिओ काढावा, लय दिवस झाले व्हिडिओ काढला नाही, म्हणलं आता काढावा. बसल्या बसल्या शॉर्टच काढते मी. व्हिडिओ काढायला म्हणलं तर काय नसतंच, काय काढावं व्हिडिओ. स्वयंपाकाचा काढावं तर एकटीला जमत नाही, आणि जेवणाचे टाकावे तर टाकावे का नाही वाटतात, भाजी वगैरे केलेली दाखवावी का नाही वाटतं. त्याच्यामुळं मग मी ना स्वयंपाकाचे व्हिडिओज काढत नाही.
अशी करते. कसं आता मग आपलं स्वयंपाक साधा असतो ना हो, म्हणजे साधी भाजी असते आपलं, शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून. जास्त करून आम्ही मसाल्याची भाजी नाही करत, आपलं गावाकडल्या पद्धतीनंच आमची भाजी असते. शेंगदाण्याचा कूट, चटणी, मसाला, बास एवढंच. जास्त आमच्या भाजीमध्ये काही नसतं, त्याच्यामुळं मग मी भाजीच्या रेसिपी दाखवतच नाही. आणि कसं काही ना वाटतं की खूपच नाही का असं भारी भारी भाज्या वगैरे करतात, त्याच्यामुळं आपली साधी भाजी काही कुणाला दाखवूशी वाटत नाही. त्याच्यामुळं मग मी भाज्यांचे व्हिडिओ काढतच नाही, आपलं असेच बोलायचे वगैरे व्हिडिओ काढते. तर माझ्याकडून तुम्हाला गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. काल झाले 15 ऑगस्ट, 15 ऑगस्टच्या पण शुभेच्छा. आज आहे गोकुळाष्टमी. तर गोकुळाष्टमी काहींच्या घरी बनवतात, माझ्या पोरीच्या मैत्रिणीच्या घरी बनवतात वाटते, साजरे करतात कृष्ण जन्म. आणि मग दहीहंडी आज संध्याकाळी. तर आमच्या इथे पण दहीहंडी आहे आमच्या सोसायटीमध्ये, सोसायटीच्या पुढच्या रोडवरती. पण बघू जमलं तर आम्ही जाऊ बघायला, किंवा मग गर्दी असल्यामुळं बघू, कारण ही लेकरं पण आल्या ती ना, त्याच्यामुळं कसं आहे ना काम पण खूप असतंय. तर काम जर म्हणलं तर खूपच असतं, धुणं भांडी स्वयंपाक सगळंच येतं त्याच्यामध्ये. मग त्याच्यामुळं आता बघू कसं होतंय काय नाही, नाही का जायचं. तर उद्याच्याला पण मला जरा बाहेर जायचंय, मग त्याच्यामुळं आजच सगळं उरकून ठेवावं लागेल. दळणं पण करायचे आहेत, परत दळण आणायचं आहे. हे बघा पोरगं खेळायला लागले, तुम्हाला मी दाखवते. ह्या का काय खेळतो पांडू, काय खेळतो? भाऊला दाखव तुझा. हा तो दुसरा भाऊला दाखव. बघा दोन दोन भाऊले आहेत त्याच्याकडं. करमतं का तुला इकडं आल्यावर? हो, जीभ नाही काढावी, नीट बोलावं. हाय यूट्यूब फॅमिली म्हण, म्हण की हाय यूट्यूब फॅमिली. तेव्हा तोंडावर पडला. <laughs> नाही बोलत, त्याला लाजतोय बोलायला. कसं सवय नसती ना बोलायची, त्याच्यामुळं लेकरं बोलत नाही ती. ह्याच्यामध्ये खारी आणली सकाळी खायला पोरावांना, चहा बरं खायला नाही का, दुसरं काय तर खात नाही ती, म्हणून मग खारीच आणली. तर चाललंय आता माझं काम, आता घेते आवरून पटापटा सगळं जिथल्या तिथं घेते करून. मग चला परत दुसरा ब्लॉग काढते मी, चपात्या करताना काढते. तर चला बाय, लाईक करा आणि सबस्क्रायबर करा.
Bye bye.